शिवराज प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य भव्य प्रशिक्षण व रोजगार मेळावा संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. पेण येथे भव्य प्रशिक्षण व रोजगार मेळावा संपन्न. या मेळाव्याचे आयोजन शिवराज प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांनी केलं होतं. या मेळाव्यामध्ये रोजगार कसा उत्पन्न होईल या संदर्भात माहिती देण्यात आली. या मेळाव्याला हजारोंच्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यात आलं.
लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांची
जे अपूर्ण भरती, जे अपुरे शिक्षक आहेत, तुम्हाला कल्पना असेल, आज जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थी काही ठिकाणी शंभर आहेत, शिक्षक मात्र दोन आहेत. म्हणजे आपल्यापैकीच पाच शिक्षक होऊ शकतात, आपल्यापैकी दहा शिक्षक होऊ शकतात, पण सरकारच्या मनामध्ये इच्छाशक्ती नाही आहे की आम्ही एखादी रोजगार भरती काढावी. शासन बिल कोणतं काढतं? तर शासनाला माहित आहे की एखाद्या गरीब कुटुंबातला मुलगा शिक्षक झाला, एखाद्या गरीब कुटुंबातला मुलगा तहसीलदार झाला, दंडाधिकारी झाला, विस्तार अधिकारी झाला, जेनेटिक्स झालाय, सॉफ्टवेअर झालाय, किंबहुना जर तो पीडब्ल्यू खात्याचा एखादा इंजिनियर झाला तर तो स्वतः सोबत स्वतःच्या कुटुंबाचा विकास करतो, स्वतःच्या कुटुंबासोबत तो समाजाचा विकास करतो. आज अतुल म्हात्रे साहेब ज्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं त्यांनी.
ज्या ज्या गावांमध्ये विधानसभेच्या प्रचारा निमित्ताने आपण भेटी देत होतो, तिथे गाव दौऱ्याच्या दरम्यानमध्ये घरोघरी भेटी देत असताना लोकांची प्रमुख समस्या म्हणून जी समस्या समोर येत होती ती रोजगाराची होती. कोणत्याही घरात गेलं तर आज तुम्हाला त्या घरातली मुलं ही ग्रॅज्युएट झालेली, सुशिक्षित झालेली पाहायला मिळतात. पण तिथे प्रमुख समस्या काय की प्रत्येक ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतं, माझा मुलगा ग्रॅज्युएट झाला, चार वर्ष झाली, पाच वर्ष झाली, पण मनासारखी नोकरी अजूनपर्यंत मिळाली नाही. माझ- इथल्या लोकप्रतिनिधींनी रोजगार ह्या विषयावरती ज्या प्रकारचं काम करणं अपेक्षित होतं, एकंदरीतच फक्त रोजगार नाही तर ज्या प्रकारचा विकास पेण विधानसभा मतदारसंघा
आज पेण या ठिकाणी अ, शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित प्रशिक्षण मेळावा घेण्यात आला होता. आपल्या समोर अतुल सर आहेत. अतुल सर, ह्या मेळाव्याचं अ, मुख्य कारण काय?
नाही, आपण हा प्रशिक्षण व रोजगार मेळावा आहे. याच्यामध्ये जे मी विधानसभेच्या प्रचाराच्या दरम्यान लोकांना म्हणत होतो की आपण जास्तीत जास्त प्रमाणात रोजगार इथल्या युवकांना उपलब्ध करून देणार आहोत. त्या आपल्या कटिबद्धतेनुसार आपण हे पहिलं पाऊल उचललेलं आहे. आज टाटा स्ट्राईव्ह ह्या C S R fund company आहे टाटाची, त्यांच्यासोबत टायअप करून आपण इथल्या युवकांना रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय. साधारणपणे ह्या प्लॅटफॉर्मवरनं एक हजार रोजगार आत्ता देखील उपलब्ध होऊ शकतो. त्या पद्धतीच्या प्रकारे आपण हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये तीन आठवडे, सहा आठवडे, नऊ आठवडे अशा प्रकारचे प्रशिक्षणाचे कोर्सेस आहेत. ते कोर्सेस करून गॅरंटीड जॉब युवकांना मिळवता येऊ शकतो. त्या प्रकारे आपण हा युवक मेळावा आज रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे.
अ, सर, जवळजवळ हजाराच्या आसपास तशी अ, विद्यार्थी आलेले आहेत. आपल्या शब्दाखातीर की आपण हा रोजगार मेळावा घेतलात आणि कुठेतरी ह्या विद्यार्थ्यांना एक नोकरीचं आस आपण लावून दिलं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, या पेण तालुक्यामध्ये रोजगार ही अतिशय जटिल समस्या गेल्या काही वर्षांपासून आपण पाहतो. याचं कारण काय की आज इथे शिक्षणाचं प्रमाण अतिशय चांगलं आहे, प्रत्येक घरामध्ये पदवीधर आहेत, पण त्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध झालेला नाही. अनेक पदवीधर आज अनएम्प्लॉईड आहेत, त्यांना घरी बसावं लागतंय. हा जो काही प्रकार आहे, या सगळ्या उद्देशाने आपलं म्हणणं असं आहे की आपण इथे रोजगार जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध करून दिला गेला पाहिजे. त्या उद्देशानेच आपण हे करतोय. आज इथे रोजगार असून देखील इथल्या युवकांना तो मिळत नाही. इथे बलाढ्य कारखाने जिथे हजारोच्या संख्येने रोजगार आहे, पण तो परप्रांतीयांना मिळतो. आमच्या इथल्या स्थानिक युवकांना, आमच्या इथल्या स्थानिकांना मिळत नाही. जे आमचे भूमिपुत्र आहेत ते भूमिहीन झाले त्या प्रकल्पांसाठी, पण त्यांना मिळत नाही. असं असताना कुठेतरी आपण हे पाऊल उचलणं अपेक्षित आहे की आपल्या सुशिक्षित युवकांना रोजगार मिळवून देणं हे अपेक्षित गोष्ट आहे, ती करण्याचा आपण प्रयत्न करतोय. त्याच्यासाठी अनेक कंपन्यांसोबत टायअप करण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. टाटा स्ट्राईव्ह हे पहिलं पाऊल आपण पाहताय. त्याचबरोबरीने एल अँड टी आणि इतर कंपन्यांसोबत देखील आपली चर्चा चालू आहे. अनेक प्रकारचे उपक्रम आपण इथे राबवणार आहोत. आणि जो आपण शब्द दिला होता की इथल्या युवकांना पाच हजार नोकऱ्या आपण मिळवून देऊ, त्या पाच हजार नोकऱ्या आपण मिळवून देणारच आहोत.
सरांनी एक शब्द दिला होता येणाऱ्या निवडणुकी संदर्भात की या काळामध्ये पाच वर्षामध्ये कमीत कमी पाच हजार युवकांना नोकऱ्या मिळवून देण्याचा आज सरांचा हा शब्द बहुतेक खरा ठरतोय, कारण इथंशी आज हजारोच्या संख्येने आपल्या समोर ऍडव्होकेट रोशन पाटील आहेत. अ, पाटील साहेब, आजच्या अ, रोजगार मेळाव्या संदर्भात काय सांगाल?
शिवराज्य संघटनेचे प्रमुख अतुल म्हात्रे साहेब यांच्या संकल्पनेतून आजचा रोजगार मेळावा आपण संपन्न केलेला आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये ग्रामीण भागातील, शहरी भागातील प्रचंड युवक, अगदी गाव, वस्ती, वाडीतील युवक या ठिकाणी आले होते. यामध्ये आदिवासी समूहातून उच्च शिक्षित विभूषित असे युवक रोजगारानिमित्ताने या ठिकाणी अपेक्षेने आलेले आहेत आणि त्यांची अपेक्षा पूर्ण करण्याचं काम अतुल म्हात्रे साहेब करत आहेत. रोजगार मेळाव्याचा मुख्य हेतू कोणता होता?
तर दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षामध्ये जर तुम्ही चित्र पाहिलं तर स्थानिक कारखान्यांमध्ये कोणत्याही प्रकारची भरती घेतली जात नाहीये. किंबहुना रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने स्थानिक कारखान्यांना आमंत्रण जरी दिलं तरी त्या प्रकारचा रिस्पॉन्स दिसत नव्हता. आणि मग अतुल म्हात्रे साहेबांनी टाटा स्ट्राईव्ह सोबत संवाद करून या ठिकाणी भव्य असा रोजगार मेळावा भरवून आणला. किंबहुना या संबंधामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतच्या सदस्य, सरपंच कोणत्याही पक्षाचे असू द्या, प्रत्येकाला आमंत्रण या रोजगार मेळाव्याचं होतं. विविध सामाजिक संघटना, विविध पक्षाचे प्रतिनिधी या रोजगार मेळाव्यामध्ये उपस्थित होते. यातून संदेश महत्वाचा कोणता युवकांमध्ये पेरण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत की अतुल म्हात्रे साहेबांनी जो प्रचाराच्या दरम्यान जो शब्द दिला होता, येत्या विधिमंडळामध्ये जर मी गेलो तर पाच हजार युवकांना निश्चित रोजगार उपलब्ध करून देईल. परंतु काही कारणास्तव त्यांना अपयश आलं जरी असलं तरी त्या एकमेव अशी व्यक्ती पूर्ण महाराष्ट्रातल्या लढाईमधली ज्यांनी पराभव पत्करून आजपासून पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करून युवकांच्या हाताला रोजगार देण्याचा शब्द त्यांनी पाळताना आम्हाला दिसत आहेत. आणि म्हणून शिवराज्य संघटनेचे प्रमुख म्हणून ते पूर्ण विधानसभेमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये हे कार्य करत असताना अशा प्रकारचे भव्य रोजगार मेळावे येत्या काळामध्ये आपण घेणार आहोत, जेणेकरून स्थानिक युवकांना दोन हाताला काम मिळेल आणि त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार, क्षमतेनुसार येत्या काळामध्ये त्यांना नोकरी मिळेल, याचाच प्रयत्न अतुल म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून सुरू आहे. या निमित्ताने संपूर्ण युवक मोठ्या प्रमाणात गेली महिनाभरापासून या रोजगार मेळाव्याची तयारी करत होते, जे आपण सुद्धा चॅनलच्या माध्यमातून आज पाहतात किती मोठ्या संख्येनं या ठिकाणी रोजगार मेळाव्यासाठी युवक उपस्थित होते. अशाच पद्धतीने आम्हाला नेहमी आपण सहकार्य करत राहाल असा आपल्याकडनं आशावाद आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. सब समवेत अ, टाटा स्काय अ, सीचे अधिकारी आलेले आहेत. अ, सर, काय नाव आपलं?
अ, नमस्कार, माझं नाव प्रदीप लिंगावत आहे आणि मी टाटा कम्युनिटी इनिशिएटिव्ह ट्रस्टमध्ये रिजनल हेड आणि एंटरप्रिनरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम हेड आहे.
अ, सर, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही हे प्रशिक्षण राबवताय. आतापर्यंत किती रोजगार लोकांना दिलेत आणि कशा पद्धतीने प्रशिक्षण घेतलं, त्याबद्दल काय सांगाल?
टाटा कम्युनिटी इनिशिएटिव्ह ट्रस्टच्या अंडर टाटा स्ट्राईव्हची स्थापना दहा वर्षापूर्वी झाली. आम्ही आता टू पॉईंट फाईव्ह मिलियन एवढं अचिव्हमेंट्स केलेले आहेत आणि देशभरामध्ये जवळजवळ संपूर्ण बावीस स्टेट्समध्ये दीडशेपेक्षा जास्त ट्रेनिंग सेंटर आम्ही स्थापित केलेली आहेत. त्याच्यामध्ये पन्नासपेक्षा जास्त वेगवेगळे कोर्सेस आहेत. टाटा स्ट्राईव्हची सुरुवातच मुळी ट्रेनिंग सेंटर न होता लाईव्हलीहूड क्रिएशन म्हणजे जॉब कशा पद्धतीने देऊ शकतो अ, याच्यातून झालेली आहे. आमच्याकडे जे युवक आहेत ते जवळजवळ पन्नास टक्के युवक हे अंडर ग्रॅज्युएट्स, बारावी पास फेल. आमचे ऑब्जेक्टिव्ह आहे की कशा प्रकारे एका युवकाला जॉब मिळवून देऊ शकतो आणि डायरेक्ट स्किलिंगमध्ये आपण चार लाखपेक्षा जास्त युवकांना जॉब दिलेला आहे.
देशभरात जर विचार केला तुम्ही तर एक अंडर ग्रॅज्युएट मुलाला आपण पंधरा हजार ते अठरा हजार पर्यंतचे सॅलरीचा जॉब देऊ शकतो आणि पन्नास पेक्षा जास्त वेगवेगळे कोर्सेस आहेत. इंजिनिअरिंगमध्ये पण आपण कोर्सेस केले आहेत, full stack Java, full stack developer, then cyber security, Android app development, Google, Microsoft अशा नामांकित कंपन्यांबरोबर engineering, non engineering, I T I, ten pass fail असे वेगवेगळे म्हणजे पूर्णपणे आपण एका युवकांना कशा प्रकारे सपोर्ट करू शकतो असे प्रोग्राम आपण चालू करतो सगळे.
अ, सर, अ- अतुल सरांबरोबर आपलं कनेक्टिव्हिटी कधीपासून आली?
खरं म्हणजे अतुल सरांबद्दल आणि त्यांच्या संस्थेचं आम्हाला खूप खूप धन्यवाद. म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी आमच्या सेंटरला येऊन इन्क्वायरी केली, म्हणजे युवकांसाठी काहीतरी वेगळं करायची, त्यांना कशा प्रकारे मदत करायची, त्यांची जी तळमळ आहे ही खरोखरच कौतुकास्पद आहे. कारण का गरज आहे ती रीचची. जसं त्यांच्याशी आम्ही म्हणत होतो की प्रत्येक गावागावामध्ये जाऊन त्या युवकांना भेटणं, त्यांना सांगणं आणि त्यांना इथे आणून त्या गोष्टीची जाणीव करून देणं हे खरोखरच एक उत्तम असं कार्य करताय तुम्ही. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद सर.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.